टोपे साहेब, एकूणच जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागे आपला हात असल्याचा आरोप हा भाजपकडनं करण्यात आलेला आहे.
शरद पवार गटाचे नेते माजी मंत्री राजेश टोपे माध्यमांसमोर आलेले आहेत.
आपलं नाव देखील सभागृहात घेण्यात आलेलं आहे. काय सांगाल?
मी या निमित्ताने एवढंच सांगेल की मराठा आरक्षणाचा जो काही हा लढा आहे, हा लढा मराठा मुलांच्या न्याय हक्कासाठी आणि त्यांच्या भवितव्यासाठी खऱ्या अर्थाने सर्व मराठा समाजाच्या भावना या लढ्यामागच्या आहेत की यातून गरीब मराठा समाजाचं काही भलं व्हावं, हा मुख्य त्यातला दृष्टिकोन आहे. आणि मला असं वाटतं की जरांगे पाटलांचं सुद्धा याच उद्देशाने हा लढा त्यांनी उभा केलेला आहे. जरांगे पाटलांच्या माध्यमातून मी आपल्याला एवढंच सांगेल की या लढ्याच्या बाबतीत जरांगे पाटील हे त्यांचा जर पूर्व इतिहास आपण जर बघितला तर हा सतत त्यांच्या कदाचित त्या जीवनाचा ध्येय म्हणूया आपण किंवा त्यांच्या जीवनात एक त्यांचं सातत्याचं त्यांचा प्रयत्न म्हणूया की मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यावं या दृष्टिकोनातून ते आज त्या ठिकाणी काम करतायत असं नाही. त्यांची एक शिवबा नावाची संघटना आहे की त्या शिवबा संघटनेच्या माध्यमातून ते मागच्या अनेक वर्षांपासून ते काम करतायत. आणि मला हे सांगितलं पाहिजे की सगळ्यात महत्त्वाचं, मी स्वतः ज्यावेळी पालकमंत्री होतो जालना आणि मी ज्यावेळी सरकारमध्ये होतो, ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेब माननीय मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी कदाचित त्यांचा सगळ्यात जास्त मोठं आंदोलन आणि सगळ्यात जास्त मोठं उपोषण त्यांनी त्या काळात केलेलं होतं. मला सांगितलं पाहिजे, साष्ट पिंपळगाव असो, त्यांनी 105 दिवस उपोषण केलं. 105 दिवस मी पालकमंत्री होतो त्यावेळी. आणि या उपोषणामध्ये साखळी उपोषण काही होतं आणि काही आमरण उपोषण टाईप पण सगळा विषय होता. त्यानंतर परत त्यांच्या त्यावेळीच्या मागण्या होत्या की नाही नाही आमचं ते हौतात्म्य पत्करलेल्या मुलांना सरकारने कबूल केलं, 10 लाख रुपये द्यायचे, तुम्ही दिले नाहीत. त्यावेळी त्यांचं म्हणणं होतं की यांना नोकऱ्या देण्याचं मान्य केलं होतं, दिल्या नाहीत. किंवा सारथीच्या संदर्भातला विषय होता आणि आरक्षणाच्या संदर्भातला विषय होता. हे सगळे विषय त्यांचे होते. मग त्यावेळी अशोक चव्हाण साहेब ह्या समितीचे अध्यक्ष होते, त्यांना घेऊन या. पालकमंत्री असताना 105 दिवस एका एका उपोषणाचं मी सांगतो त्यांचं, एका एका आंदोलनाचं. आणि त्यामुळे त्यांना मी तिथं घेऊन गेलो. मग त्यांचं समाधान नाही, नाही नाही मग मला मुख्यमंत्र्यांना भेटून मला हे सगळे पैसे कधी मिळणार ते बघा. त्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांना मी विनंती केली की बाबा तुम्ही यांना वेळ द्या आणि यांचं ऐकून घेऊन जे काही प्रश्न असतील ते सोडवा, कारण ते समाजाच्या दृष्टिकोनातूनचे आहेत. त्यामुळे तेही माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांना वर्षावर वेळ दिला आणि ते प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केले.
आता मला हे म्हणायचं की या सगळ्या संदर्भाने त्यांचा हा लढा चालू होता, हे फक्त मला सांगायचं आहे. आणि त्यामुळं मी पालकमंत्री असताना सुद्धा जर मोठे मोठे म्हणजे तेवढ्यांनी नाही थांबलं, त्याच्यानंतर भांबेरी नावाचं माझ्या मतदारसंघातलं गाव आहे, त्या गावात बराच मोठ्या कार्यकाळ लढा राहिला. त्याच्यानंतर शहागड नावाच्या गावामध्ये आम्ही नदीतून उडी मारू अशा पद्धतीचं आंदोलनही त्यांनी केलं. त्यानंतर वडीकाळ्या नावाचं गाव आहे, तिथेही आंदोलनं झाले. मी हे मुद्दाम या ठिकाणी सांगतो की बाबा मी पालकमंत्री असताना जर हे आंदोलन झाले तर याचा अर्थ एवढाच सांगायचा की जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी नेहमी अग्रसर असतात, आहेत आणि होते. त्यामुळे या बाबतीत कोण सत्तेत आहे कोण नाही आहे हा अजिबात त्यात मागचा त्याचा विषय नसतो, हे मला फार स्पष्टपणे सांगायचं. ते एक त्या बाबतीत ध्येय घेऊन त्या ठिकाणी ते काम करतायत आणि त्यामुळे आता आम्ही विरोधात आहोत म्हणून आता आंदोलन आहे का, तर हे अजिबात तसा विषय नाही. त्यामुळे हे फार त्यातून आपल्याला बरंच स्पष्टता त्यामध्ये येते.